नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं संगीता ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे श्रावण महिन्याचा तिसरा सोमवार. श्रावण महिना आला की वातावरण भक्तिमय होतं आणि सोमवार हा दिवस पूर्णपणे भगवान भोलेनाथ समर्पित असतो. श्रावण महिना हा वर्षातील सर्वात पवित्र महिन्यांपैकी एक मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक सोमवारला श्रावण सोमवार व्रत केलं जातं.
पहिले कट करून टाकू ना.
पुराणानुसार समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा हलाहल विष बाहेर आलं तेव्हा ते पिऊन भगवान शिवांनी जगाचं रक्षण केलं. त्या विषाच्या उष्णतेस शांत करण्यासाठी देवतांनी त्यांना गंगाजल आणि बेलपत्र अर्पण केले. म्हणून श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर जल, दूध आणि बेल अर्पण केलं जातं. तिसऱ्या सोमवारला खास महत्त्व आहे, कारण या दिवशी व्रत केल्यास आरोग्य, सुख, शांती आणि मनोकामना पूर्ण होतात असं समज आहे. भगवान शिव या दिवशी आपल्या भक्तांची प्रार्थना अधिक सहज ऐकतात असं कथांमध्ये सांगितलं आहे. पूजा करताना ओम नमः शिवाय जय मंत्र जप केल्याने मन शांत होते आणि पवित्र होते. श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी शिवामूठ म्हणून मूग अर्पण करण्याची परंपरा आहे. असा विश्वास आहे की या विधीने आरोग्य, समृध्दी आणि मनःशांती लाभते. आजच्या दिवशी आपल्या मनातील वाईट भावना, राग, भेदभाव दूर करून प्रेम, शांतता, सहकार्य करून इतरांना मदत केली पाहिजे. तर मंडळी, हा होता श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारचा महिना आणि पूजाविधी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. संगीता ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.